या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
मिरजेतील निखिल कलगुटकी या तरुणाच्या खून प्रकरणातील आरोपी सलीम पठाण आणि चेतन कलगुटकीवर आज मिरजेच्या सिव्हिल हॉस्पिटल परिसरामध्ये खुनी हल्ल्याचा प्रयत्न झाला. पोलीस हेड कॉन्स्टेबल राजेश गवळी यांच्या सतर्कतेमुळे पुढील अनर्थ टळला. PSI Dattatray पुजारी आणि हेड कॉन्स्टेबल राजेश गवळी यांनी हल्ल्याच्या प्रयत्नात असलेल्या आरोपीला ताब्यात घेतलं. त्याच्याकडून एक रिव्हॉल्व्हर, त्या परिसरात एक कोयता जप्त करण्यात आला आहे. दरम्यान अन्य 3 हल्लेखोर त्या ठिकाणाहून पळून गेले. या घटनेमुळे मिरजेत एकच खळबळ उडाली. खून प्रकरणातील आरोपी सलीम पठाण आणि चेतन कलगुटकी यांना वैद्यकीय चाचणीसाठी मिरजेच्या शासकीय रुग्णालयात आज आणण्यात आलं होतं. त्यांना रुग्णालयात घेऊन जात असतानाच एक संशयित त्यांच्याजवळ येण्याचा प्रयत्न करीत होता. पोलिसांना त्याच्यावरती संशय आल्यानं पोलिसांनी त्याला पकडलं आणि बाजूला घेतलं. त्याला बाजूला घेतल्यानंतर दुसऱ्या बाजूला असलेले तिघेजण पळून गेले. हल्ल्याच्या प्रयत्नात असणाऱ्या आरोपीकडून एक रिव्हॉल्व्हर जप्त करण्यात आले. तसेच त्या परिसरातील कोयता देखील जप्त करण्यात आला आहे. सुरुवातीला एकानं हल्ला करायचा, त्यानंतर उर्वरित तिघांनी हल्ला करायचा असा हल्लेखोरांचा डाव होता. मात्र पोलिसांच्या सतर्कतेमुळे या ठिकाणी अनर्थ टळला. या घटनेनंतर पोलीस बंदोबस्तात वाढ करण्यात आली असून या परिसराचं सर्च ऑपरेशन सुरू करण्यात आलं आहे. या घटनेमुळे मिरजेत खळबळ माजली आहे. घटनास्थळी पोलीस उपअधीक्षक प्रवीण गिल्डा, पोलीस निरीक्षक किरण चौगुले, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे दाखल झाले असून या प्रकरणाचा तपास सुरू आहे. आरोपींचा शोध सध्या घेतला जात आहे.